हीच आपल्याला आली ती शेवून. मित्रांनो, एक नाही, जवळपास आपल्याला तीन शेवंडी आल्या ह्या बघा. म्हणजे आपल्या पदरावर मित्रांनो पहिल्यांदाच, फोटो करू एक त्यांच्या, तीन शेवंडी. असं कधी झालंय नाही एवढ्या जवळ, पण पहिल्यांदाच झालंय. मित्रांनो, पहिलीच शेवंड, साईज बघा एकदम खतरनाक. हे मित्रांनो, ह्या इथे दुसरी.
बस.
मित्रांनो, तिसरी शेवंड. मित्रांनो, अजून एक कडक आपल्या साईजची शेवंड आली. मित्रांनो, अजून एक आपल्याला चौथी आली ती शेवंड. मित्रांनो, आणखीन एक पाचवी शेवंड. हा बघा आजचा कॅच. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो, आज परत एकदा नेहमीप्रमाणे मित्रांनो आले ते आम्ही शेनशा जाली पालवायला. मित्रांनो, अगदीच किनारच्या जवळ मित्रांनो जाली मारली ते म्हणजे शेनशा जाली. आज आपण जाऊ आणि बघू आपल्याला शेनशा जालीला किती भेटतात ते, म्हणजे काय मच्छी भेटते ते तुम्हाला दाखवतो. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला, आता तर चाललोय म्हणजे जालीवर मित्रांनो. दोन तीन होड्या आहेत साईडला, ते जालं पालवतात. आम्हाला थोडा उशीर झाला, तर गेल्यानंतर पालवतो म्हणजे जाली. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपण आज आलोय ते म्हणजे शेवंडीना, शेनशा जालं पालवायला. बघू आज आपल्याला काय भेटते ते. पहिली जाली पालवायला सुरुवात केली मित्रांनो. आणि मित्रांनो बघा, पहिलीच आपल्याला आली ती शेवंड. मित्रांनो, एक नाही, जवळपास आपल्याला तीन शेवंडी आल्या ह्या बघा. म्हणजे आपल्या पदरावर मित्रांनो पहिल्यांदाच, फोटो करू एक त्यांच्या, तीन शेवंडी. असं कधी झालंय नाही एवढ्या जवळ, पण पहिल्यांदाच झालंय. तर शेवटी घेतो काढून. मित्रांनो, पहिलीच शेवंड, साईज बघा एकदम खतरनाक.
आवड्या हो, कटलीच लागली आहे.
अप्पा.
तर ह्या इथे दुसरी.
बस.
आहेत ना?
हा, 2 मिनिटाची आहे ती.
हो, हो दे. आणि मित्रांनो, ह्या इथे म्हणजे तिसरी. मित्रांनो, तिसरी शेवण आहे तर मित्रांनो, अजून एक ते म्हणजे निली चिंबोरी मोरी. साईज बघ, एकदम दणकी साईज आहे. ह्या साईडला दोन.
फार ते.
मोरी. तर अजून एक आहे ते आपल्याला मोरी. मित्रांनो, अजून एक आपल्याला चौथी आली ती शेवून. मित्रांनो, आणखीन एक आपल्याला अजून एक आहे बघा. आज खतरनाक रिपोर्ट आहे मित्रांनो शेवंडीचा बघा. किती शकता एक मोठी शेवून बघा. आज खतरनाकच शेवंडी आहेत मित्रांनो. पहिल्यांदाच असं झालंय आपल्याला शेवंडी त्याला चौथी शेवंडी. मित्रांनो, आणखीन एक. त्याच्या साईडला आहे ती म्हणजे नील चिंबोर मित्रांनो, मोरी.
ही मोठी आहे, अर्धा किलोची आहे ती. ती आहे ती तिथे पाक वरतीच दिसते. हो, शनशा घेऊन टाकवाला लगेच. चारवणे मारून दे.
हा?
200 वर. साईज बघा, पाचवी शेवण.
ये टाकवायचे असले.
मग काढू का ठेवू?
नाही, कार सगळं कार. रास्ता जाम टाइम आहे. फार फार खराखर खराखर फारच असं. मोर नांगल्या बिंगल्या काय नाही देत. अरे.
कटणं चालू होती किती?
गेले रे.
तशीच काढू.
तिथे घटा दे, घटा दे, तो घटासारखा टाकता येत. शेवून लागतात नाही घटासारखा.
हे फरक आहे का?
हे मी द्यायला.
मित्रांनो, अजून एक आहे ती खतरनाक साईजची शेवण. मित्रांनो, सहावी शेवण भेटली आपल्याला. शेवण बघा एकदम.
अरे ते
खतरनाक साईजची आणि मोठी शेवण आहे मित्रांनो. मोठी आहे. शेवण बघा एकदम खतरनाक.
नाही.
मित्रांनो, अजून एक कडक आपल्या साईजची धनकी शेवट आली. बस. हे डाल दाखव. दाखव, वरतं नाही. म्हणून की कट नको, एक मिनिट, एक दीड मिनिट. आवाज नाही दाखव.
मित्रांनो, आणखीन एक शिंगा आहे. मित्रांनो, आज आपण आलो होतो शेवंडीनं, शेंशा जाळी तोडला आणि शेवंडी दाखवतो तुम्हाला. शेवंडी बघा.
ये मोरतीन पिशा त्या तशा.
पटकन फोटो काढ. फोटो काढ पटकन.
नाहीये फोटो तरी ते. व्हिडिओ नाहीये त्या. अरे नाही हो, म्हणत नाही कोण दिसते.
असू दे की नसू दे. मित्रांनो, हा बघा आजचा कॅच. बस घे. आज घे दे. मित्रांनो, आज आपल्याला शेवंडी भेटल्यात का बघा. शेवंडी आहेत त्या कमीत कमी 10 ते 12 शेवंडी बघा, एकदम जिवंत मित्रांनो, खतरनाक शेवंडी आहे. त्या साईडला 10 ते 12, या साईडला इथे मोऱ्या, या साईडला मित्रांनो 15 ते 20 आपल्याला आहेत त्या म्हणजे करपाली. करपाली पण बघा कसल्या जिवंत आहेत मित्रांनो, एकदम खतरनाक. हे बघा, करपाली शेवंडी भरपूर प्रमाणात मित्रांनो आहे. या साईडला इथे निळ्या मोऱ्या, या साईडला पण मोऱ्या आहेत. चाललो घरी. मित्रांनो, आज आपला होता एकदम खतरनाक आणि मित्रांनो, अपेक्षा नव्हती का इतक्या पण आपल्याला शेवंडी, 9 ते 10 शेवंडी मित्रांनो भेटल्या चांगल्या साईजच्या, म्हणजे आपल्याला वाटलं पण नव्हतं एवढ्या भेटतील. त्या लहान साईजच्या शेवंड्या आहेत, पण बऱ्यापैकी मित्रांनो आपल्याला भेटल्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला फायनली आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. भेटू एका नवीन व्हिडिओ.